नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionवरती. नवनवीन साडींमध्ये प्रकार आपल्याला पाहायला मिळतो, तसेच नवनवीन साडींचे कलेक्शन मी रोजच घेऊन येत असते. तर मंडळी, तुम्ही अतिशय सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन पाहतात. खूप सुंदर असा महिना येत आहे, श्रावण महिना. श्रावण महिना म्हटला की सगळीकडे चौकडे हिरव्याची हिरवेगार आपल्याला वातावरण पाहायला मिळते. तशा अशा हिरव्यागार सुंदर खूप सुंदर अशा कॉटनच्या ब्लॉक प्रिंटेड साड्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आल्या असून या साड्या सर्वच तरुण मुली देखील व वयोगटातील कुठल्याही वयोगटातील स्त्रिया या साडींना खरेदी करण्यासाठी उत्सुकता दाखवताना मला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं प्रिंटेडचं ब्लाऊज पीस देखील या साडीवरती तुम्हाला देण्यात येत आहे. अतिशय सुंदर असं पल्लूवरती देखील अतिशय सुंदर अशी वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. 2 इंचाची जरी बॉर्डर तुम्हाला खूप उठावदार आकर्षित कलरांमध्ये ही साडीवरती लेस लावण्यात आली असून खूप सुंदर अशी प्लेन साडी व हलक्या फुलक्या हातांच्या बुट्टे या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज या साडीवरती तुम्हाला देण्यात येत आहे. 4 कलर ऑप्शन तुम्हाला या साडीमध्ये मिळत आहे. अहो मंडळी, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल व साड्याचे कलेक्शन आवडले असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या व साड्या खरेदी करण्यासाठी उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन घर बसल्या या साड्या परचेस करू शकतात.